नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आत्ता विज्ञान एवढं प्रगत झालेलं आहे की विज्ञानाने संशोधनांती सर्व काही सिद्ध करत आलेलं आहे. त्यामुळे एखादा घटना घडते किंवा एखाद्या अगदी आपण साधं म्हणू की एखादा खोदकामात एखादी वस्तू सापडली, मूर्ती सापडली किंवा दगड साधा सापडला, त्याच्यावर काही समजा काही लिहिलेलं आहे, त्याच्यावर कोरीव काम केलेलं आहे, तर ते किती वर्षापूर्वीचं आहे, किती हजार वर्षापूर्वीचं आहे हे विज्ञान सांगतं आपल्याला. त्यासाठी एक शास्त्र आहे. तर त्या शास्त्राच्या आधारावर साधारणपणे एक अंदाज वर्तवला जातो की एवढ्या एवढ्या हजार वर्षापूर्वी होऊन गेलेला आहे. मग असं तर रामायण महाभारताचा काळ हाही विज्ञानाने साधारणपणे शोधून काढलेला आहे. परंतु तरी अनेकांचे अनेक मत त्याच्यावर आहेत की साधारणपणे महाभारत हे असं म्हणतात की काही जण म्हणतात की बुद्ध काळाच्या आधी 1000-1200 वर्ष म्हणजे 3500 वर्षापूर्वी घडलं, 3500 ते 4000 वर्षापूर्वी. आणि रामायण 5000 वर्षापूर्वी म्हणतात, कोण 7500 पूर्वी म्हणतात, कोण 15,000 वर्षापूर्वी म्हणतात. म्हणजे आता एक नवीन अभ्यासक आहे, त्याचं मत आहे की महाभारत 7500 वर्षापूर्वी होऊन गेलं म्हणजे श्रीकृष्ण, आणि रामायण म्हणजे प्रभू राम, रामायण हे 15,000 वर्षापूर्वी होऊन गेलं. पण सर्वसामान्य आपली समजूत अशीच आहे की 5000 वर्षापूर्वी महाभारत होऊन गेलं आणि 10,000 वर्षापूर्वी रामायण होऊन गेलं, अशा साधारणपणे आपली समजूत आहे. परंतु 3500 वर्षापूर्वी महाभारत होऊन गेलं किंवा श्रीकृष्ण होऊन गेले 3500 ते 4000 वर्षापूर्वी, असंही अनेकांचं मत आहे. मग आत्ता हे सगळं विचार करताना आपण नक्की काय गृहीत धरायचं? ह्याचं कारण असं आहे <coughs> की महर्षी व्यास, महाभारत कुणी लिहिलं तर महर्षी व्यासांनी लिहिलं, आणि रामायण कुणी लिहिलं तर महर्षी वाल्मिकींनी लिहिलं. मग आपण असं म्हणतो की आपण बालपणापासून लहानपणापासून ऐकत आलो की महाभारत सुरू असताना खुद्द महर्षी व्यासांनी त्या काळात लिहिलेलं महाभारत, आणि वाल्मिकी ऋषी हे कधी होते तर रामायण काळात वाल्मिकी ऋषी होते, आणि वाल्मिकींनी रामायण लिहिल्यानंतर रामायण घडलेलं आहे असंही आपण म्हणतो. म्हणजे घटनाक्रम त्यांनी आधीच लिहिलेला आहे, त्या घटनाक्रमानुसार रामायण घडलेलं आहे. म्हणजे त्याच काळात राम होते, रामायण घडलं, हा एक आपला एक साधारणपणे आपल्या सगळ्यांचं मत बनलेलं आहे. मग आता मंडळी, हे दोन ग्रंथ कुठल्या भाषेत लिहिलेले आहेत तर संस्कृत भाषेमध्ये. रामायण काय महाभारत काय ही संस्कृत आपली महाकाव्य आहेत आणि आपल्या भारतीयांची आवडती महाकाव्य आहेत ती, आपल्या सर्वांची याच्यावर श्रद्धा आहे. पण हे जरी असलं तरी मग संस्कृत भाषेचा इतिहास काय आहे <coughs> तर <coughs> 3500 वर्षापूर्वीच संस्कृत भाषा निर्मिती झालेली आहे. <coughs> संस्कृत भाषेची उत्पत्ती ही 3500 वर्षाच्या पूर्वी जात नाही.
3500 वर्षापूर्वी संस्कृत भाषा निर्माण झालेली आहे. त्यामुळे 3500 वर्षापेक्षा संस्कृतला इतिहास जुना नाही. 4000, 4500, 5000 वर्ष मात्र नाही. अगदी शिकस्त किती म्हटलं तरी 3500 वर्ष, 3600 वर्ष, 3700 वर्ष इतकंच अभ्यासकांचं मत आहे की एवढीच वर्ष झालेली आहे संस्कृतला. ह्याच्यापेक्षा जास्त 10,000, 15,000 वर्ष झालेली नाहीत. मग आता आपण रामायण काळात वाल्मिकी ऋषी होते असं कसं मानणार? ह्याचा अर्थ एकच आहे की वाल्मिकी ऋषी हे 3500 वर्षापूर्वीच होऊन गेलेले आहेत. 3 ते 3500 वर्षापूर्वी असं सांगितलं जातं की वाल्मिकी ऋषींचा कालखंड दाखवला जातो इतिहासामध्ये. आत्ता म्हणजे एकूणच आपण इतिहास तज्ज्ञांनी जो काढलेला, संशोधकांनी हे सिद्ध केलेलं आहे की वाल्मिकी ऋषींचा कालखंड हा 3 ते 3500 वर्षापूर्वी झालेला आहे. साधारणपणे ते म्हणतात 3200 ते 3500 वर्ष. म्हणजे त्याच काळात जर रामायण घडले, त्याच काळात संस्कृत भाषा निर्माण झालेली आहे आणि त्यानंतरच 3500 वर्षापूर्वी संस्कृत भाषा निर्माण झाली, तर त्यानंतरच वाल्मिकी ऋषीने रामायण लिहिलेलं आहे. मग वाल्मिकी ऋषी हे रामायण काळात कसे असू शकतात? तर नाही. म्हणजे रामायण हे कितीही म्हटलं तरी महाभारताच्या आधी 2-2.5 हजार वर्ष तर नक्की झालेलं आहे. म्हणजेच रामायण हे 5000 वर्षापूर्वी, 6000 वर्षापूर्वीच होऊन गेलेलं आहे. कदाचित 7000 वर्षे पण झालेली असतील. म्हणजे तेव्हा संस्कृत भाषा नव्हती, त्या काळची प्राकृत भाषा तेव्हा असणार आहे. पण वाल्मिकी ऋषी त्या काळात होते का? तर नव्हते. असंच आता याच्यातून आपण म्हणू शकतो की संस्कृत भाषा 3500 वर्षापूर्वी झाली, निर्माण झाली. वाल्मिकी ऋषींचा कालखंडही तोच कालखंड आहे, 3200 ते 3500 वर्षाचा. आणि आता म्हणजेच रामायण काळात वाल्मिकी ऋषी असल्याचा आपल्याला पुरावा आढळत, ऐतिहासिक म्हणजे संशोधनांती पुरावा आढळत नाही. कारण वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलेलं आहे आणि ते रामायण संस्कृत भाषेमध्ये आहे आणि संस्कृत भाषेचा इतिहास 3500 वर्षापूर्वीचाच आहे. मग संस्कृत भाषेची उत्पत्ती तर 3500 वर्षापूर्वी झालेली असेल तर रामायण हे 5-6 हजार वर्षापूर्वी झालेलं आहे. काहींच्या मते रामायण तर 15,000 वर्षापूर्वी झालेलं आहे. म्हणजे वाल्मिकी ऋषींचा आणि रामायणाचा संबंध येत नाही. वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलं हे बरोबर आहे, पण याचा अर्थ रामायण घडून गेल्यानंतर काही हजार वर्षापूर्वी, हजार वर्षांनंतर वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. ह्या निष्कर्षापर्यंत आपण येऊ शकतो. आता महाभारत झालं महर्षी व्यासांचं, की महर्षी व्यास यांनी महाभारत लिहिलं, मग ते याचा अर्थ एकच की 3500 वर्षापूर्वी संस्कृत भाषा झालेली आहे, निर्माण झालेली आहे, उत्पत्ती झालेली आहे. मग महर्षी व्यासांचंही कालखंड महर्षी वाल्मिकीनंतरचा 100-200 वर्षातलाच असणार आहे. म्हणजेच महर्षी वाल्मिकीने रामायण लिहिल्यानंतर 100, 200, 300 वर्षांनी महाभारत घडलेला आहे आणि त्याच कालखंडामध्ये मग महर्षी वाल्मिकी झालेले आहेत, महर्षी व्यास झालेले आहेत. आणि व्यास मुनींनीच मग ते मात्र महर्षी व्यास आणि महाभारत यांचा कालखंड एकत्र असू शकतो. <clears throat> कारण आपण साधारणपणे 3500 वर्षापूर्वीचाच कालखंड मानला महाभारताचा, तर महर्षी व्यास आणि यांचा कालखंड, महाभारताचा कालखंड एक असू शकतो. त्यामुळे महाभारताचा आणि महर्षी व्यासांचा कालखंड एक मानला तर तो 3000 म्हणजे 3200 3300 वर्ष, 3500 वर्षाच्या पुढे पलीकडे जात नाही. तो 3200 3300 वर्षच होऊ शकतो. आणि रामायण आणि महर्षी वाल्मिकी यांचा कालखंड मात्र तो एकत्र होऊ शकत नाही. आता काहींचं म्हणणं महाभारतही हे 7,500 वर्षापूर्वी होऊन गेलेलं आहे, म्हणजे 5000 वर्षापूर्वी होऊन गेलेलं आहे, 5, 6, 7 हजार असं कोणी म्हणतात. मग तेव्हा संस्कृत भाषा नव्हतीच, संशोधनात ती सिद्ध झालेलं आहे. मग तसं जर मानलं तर मग महर्षी व्यासांनी देखील महाभारत हे महाभारत घडल्यानंतर 1000 2000 वर्षांनी लिहिलेलं आहे असंच आपल्याला म्हणावं लागतं. या निष्कर्षावर आपल्याला यावं लागतं. आणि जर महर्षी व्यास हयात होते, त्यांच्या हयातीत लिहिलेलं आहे, म्हणजेच महाभारत आणि महर्षी व्यास महाभारतच्या काळातच महर्षी व्यासांनी समक्ष लिहिलेले असं आपण म्हणू, तर मात्र मग 3500 वर्षाच्या आतलाच कालखंड महाभारताचा होतो. मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं यामध्ये की 5000 वर्षापूर्वी जर होऊन गेलं महाभारत तर महर्षी व्यास तेव्हा असू शकत नाहीत, कारण संस्कृत भाषाच तेव्हा नव्हती आणि संस्कृत भाषेमध्ये दोन्ही ग्रंथ लिहिलेले आहेत. त्यामुळे दोन्ही ग्रंथांचा हा कालखंड 3500 वर्षांपूर्वीचा असू शकणार नाही, 3500 वर्षांच्या आतला आहे. त्यामुळे महर्षी वाल्मिकी रामायण हे जसं एका काळात लिहिलेलं नाही, तसं महर्षी व्यास आणि महाभारत हे जर एका कालखंडात लिहिलेलं असं मानलं आपण तर ते 3500 वर्षाच्या आतलंच असावं, ते 5000 वर्ष 6000 वर्ष लिहिलेलं नसावं. <coughs> मंडळी, आपल्यावर काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.